नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? ज्ञानेश्वर विद्या मंदिरामध्ये माझ्या सर्व लहान मोठ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणी यांचं स्वागत आहे. मुलांनो, तुम्ही आपल्या ज्ञानेश्वरी विद्या मंदिर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले का? जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या व सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे त्याला हिट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आज आपण पाहणार आहोत नवरात्री 2025 चे नऊ रंग दिवस व वारानुसार. काय पाहणार आहोत? नवरात्री 2025 चे 9 दिवसांचे 9 रंग, वार व दिनांकानुसार. चला पाहूया. नवरात्रीचा पहिला दिवस आहे 22 सप्टेंबर, या दिवशी वार आहे सोमवार. नवरात्रीचा पहिला दिवस आहे 22 सप्टेंबर, या दिवशी वार आहे सोमवार. या दिवशीचा रंग आहे पांढरा म्हणजेच व्हाईट. स्पेलिंग आहे WHITE
W H I T E white.
white. नवरात्रीचा पहिला दिवस आहे 22 सप्टेंबर, वार आहे सोमवार आणि या दिवशीचा रंग आहे पांढरा.
पांढरा.
आता नवरात्रीचा दुसरा दिवस पाहूयात. नवरात्रीचा दुसरा दिवस आहे 23 सप्टेंबर, या दिवशी वार आहे मंगळवार
मंगळवार.
आणि या दिवशी कलर आहे रेड म्हणजेच लाल.
रेड लाल.
स्पेलिंग आहे RED Red म्हणजेच लाल.
हे R E D red. लाल.
पहा, नवरात्रीचा दुसरा दिवस आहे 23 सप्टेंबर, वार आहे मंगळवार आणि या दिवशीचा रंग आहे लाल.
लाल.
नवरात्रीचा तिसरा दिवस आहे या दिवशी 24 सप्टेंबर आणि वार आहे बुधवार आणि या दिवशीचा कलर आहे रॉयल ब्लू.
दिवस आहे वार.
स्पेलिंग आहे ROYALBLUE
R O Y A N E
blue, royal blue.
blue blue.
पहा, नवरात्रीचा तिसरा दिवस आहे 24 सप्टेंबर, या दिवशी वार आहे बुधवार आणि या दिवशीचा कलर आहे रॉयल ब्लू. नवरात्रीचा पुढचा दिवस आहे चौथा दिवस 25 सप्टेंबर, वार आहे गुरुवार आणि या दिवशीचा कलर आहे पिवळा म्हणजेच येल्लो.
Yellow.
Spelling आहे YELLOW
B I O W yellow.
yellow. पहा, नवरात्रीचा चौथा दिवस आहे 25 सप्टेंबर, या दिवशी वार आहे गुरुवार आणि कलर आहे पिवळा.
हे येलो.
नवरात्रीचा पाचवा दिवस आहे 26 सप्टेंबर. या दिवशी वार आहे शुक्रवार आणि कलर आहे ग्रीन म्हणजेच हिरवा. स्पेलिंग आहे GREEN green म्हणजे हिरवा. नवरात्रीचा पाचवा दिवस आहे 26 सप्टेंबर, वार आहे या दिवशी शुक्रवार आणि या दिवशीचा रंग आहे हिरवा. नवरात्रीचा सहावा दिवस आहे 27 सप्टेंबर आणि या दिवशी वार आहे शनिवार आणि या दिवशी कलर आहे राखाडी म्हणजेच ग्रे. स्पेलिंग आहे GREY grey. नवरात्रीचा सहावा दिवस आहे 27 सप्टेंबर, वार आहे या दिवशी शनिवार आणि या दिवशीचा रंग आहे राखाडी. नवरात्रीचा सातवा दिवस आहे 28 सप्टेंबर आणि या दिवशी वार आहे रविवार आणि कलर आहे नारंगी म्हणजेच ऑरेंज. स्पेलिंग आहे ORANGE orange. नवरात्रीचा सातवा दिवस आहे 28 सप्टेंबर, वार आहे रविवार आणि या दिवशीचा रंग आहे नारंगी. नवरात्रीचा आठवा दिवस आहे 29 सप्टेंबर, वार आहे सोमवार. या दिवशीचा रंग आहे मोरपंखी म्हणजेच पिकॉक ग्रीन. स्पेलिंग आहे PEACOCK peacock GREEN peacock green मोरपंखी. नवरात्रीचा आठवा दिवस आहे 29 सप्टेंबर आणि या दिवशी वार आहे सोमवार आणि रंग आहे पिकॉक ग्रीन म्हणजेच मोरपंखी. नवरात्रीचा नववा दिवस आहे 30 सप्टेंबर, वार आहे मंगळवार आणि या दिवशीचा रंग आहे गुलाबी म्हणजेच पिंक. स्पेलिंग आहे PINK pink. नवरात्रीचा नववा दिवस आहे 30 सप्टेंबर, वार आहे मंगळवार आणि या दिवशीचा रंग आहे गुलाबी. तर अशा प्रकारे आपण नवरात्रीचे 9 दिवसांचे रंग पाहिले. पहिल्या दिवशी कोणता रंग आहे? पांढरा. दुसऱ्या दिवशीचा रंग आहे लाल. तिसऱ्या दिवशीचा रंग आहे रॉयल ब्लू. चौथ्या दिवशीचा रंग आहे पिवळा. पाचव्या दिवशीचा रंग आहे हिरवा. सहाव्या दिवशीचा रंग आहे राखाडी. सातव्या दिवशीचा रंग आहे नारंगी. आठव्या दिवशीचा रंग आहे मोरपंखी. नवव्या दिवशीचा रंग आहे गुलाबी. तर अशा प्रकारे आपण नवरात्रीचे 9 दिवसांचे 9 रंग पाहिलेले आहेत. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.